आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गौरी गणपती सणासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील 30% भाडेवाढ यंदासाठी रद्द केल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज केली. गणपती उत्सव, दिवाळी, होळी या उत्सव काळात एसटी महामंडळ प्रवाशांना सेवा देत आली आहे. त्यामुळे प्रवाशांनीही एसटीच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करावा, भविष्यात तिकीट दरवाढ केली तर सहकार्य करावं, असं आवाहन सरनाईक यांनी केलं. शासन स्तरावरील विविध जनकल्याणकारी योजनांच्या माहितीसमवेत जे पात्र लाभार्थी ज्या योजनांचा लाभ घेतात त्याबाबतची माहिती गावातच लाभार्थ्यांना उपलब्ध व्हावी, यासाठी आता प्रत्येक बुधवारी होणाऱ्या समाधान दिवशी मिळेल. विशेषतः संजय गांधी निराधार योजनेबाबत ज्यांना त्यांच्या बँक खात्यामार्फत लाभ दिला जातो त्या बँकेत पैसे जमा झाले की त्याची माहिती प्रत्येक गावात दिल्या जाईल, असं जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी सांगितलं. जिल्हा नियोजन सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. दररोज मेट्रोने प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी फर्स्ट आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मजबूत करण्याच्या उद्देशानं महामेट्रो नागपूर महानगरपालिकेसोबत एकत्र येऊन खास फीडर बससेवा सुरू करण्याच्या तयारीत आहे. प्रस्तावित मार्ग कस्तुरचंद पार्क मेट्रो स्थानकावरून विविध सरकारी कार्यालयांपर्यंत थेट जोडल्या जाणार आहे. सावनेर व कळमेश्वर ब्राह्मणी येथील प्रलंबित विकास आराखडा तातडीने पूर्ण करून तो 3 महिन्यात सादर करावा, असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. मंत्रालयात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. विकास आराखड्यासाठी लागणारा निधी जिल्हा नियोजन आराखड्यामधून उपलब्ध करण्यात यावा. नगरपालिकांनी देखील तातडीने ही कारवाई पूर्ण करावी, तसेच नगर संचालकांनी स्वतः प्रत्यक्षात नागपूरला भेट देऊन पाहणी करावी, अशा सूचनाही यावेळी महसूल मंत्री बावनकुळे यांनी केल्या. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या मँचेस्टरमध्ये ओल्ड ट्रफर्ड इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथ्या सामन्याचा आजचा दुसरा दिवस सुरू आहे. आता शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या नाबाद 81 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.